Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
जळगाव तालुक्यातील शिरसोली येथे शिवजयंतीनिमित्त सुरू असलेल्या मिरवणुकीवर गुरुवारी 28 मार्च रोजी अज्ञात समाजकंटकांनी तुफान दगडफेक सुरू केली. या दगडफेकीमध्ये सुमारे 5 ते 6 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. MIDC पोलिसांचा ताफा घटनास्थळी पोहोचला असून दंगा नियंत्रण पथक तळ ठोकून आहे. या प्रकरणी पोलिसांनी धरपकड सुरू केली असून आतापर्यंत 10 ते 12 जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. तालुक्यातील शिरसोली प्रबो येथे दरवर्षीप्रमाणे तिथीनुसार शिवजयंती साजरी करण्यात येत असते. गुरुवारी 28 मार्च रोजी देखील संध्याकाळी शिरसोली प्रबो येथील इंदिरानगर येथून मिरवणूक ढोलताशांच्या गजरात निघाली होती. यावेळी तरुणांचा जल्लोष दिसून येत होता. दरम्यान रात्री 8:15 वाजेच्या सुमारास मिरवणूक वराड गल्ली येथे आली. तेथे काही काळ ढोल ताशे बंद केले. त्याचवेळी अचानक जवळील प्रार्थना स्थळावरून अज्ञात समाजकंटकांनी दगडफेक सुरू केली. यामुळे मिरवणुकीतील तरुण जखमी झाले. काहींच्या घरावर देखील दगड पडल्याने त्यांच्यातही विशाल दिलीप पाटील वय 25 राहणार शिरसोली हा जखमी झाला. बंदोबस्तावर असलेले पोलीस देखील जखमी झाल्याचे वृत्त प्राप्त असून MIDC police स्टेशनला घटनेची माहिती मिळताच निरीक्षक बबन आव्हाड हे घटनास्थळी सहकाऱ्यांसह दाखल झाले. त्यासोबत दंगा नियंत्रण पथकाने घटनास्थळी येऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. घटनेत मंगेश साहेबराव पाटील वय 30, बाळू तुळशीराम पाटील वय 45 यांच्यासह 5 ते 6 जण जबर जखमी झाले. घटनास्थळी अजूनही तणावाचं वातावरण आहे. घटनास्थळी पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित हे पोहोचले आहेत. जखमींना शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात दाखल करण्याचं काम सुरू होते. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.